श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आज मी तुम्हाला सांबर कसं बनवायचं ते दाखवणार आहे आणि त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. चला. 1 वाटी तुरीची डाळ, त्यानंतर भाज्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या. मी फरसबी घेतले, फ्रेंच बीन्स 1 वाटी, शेवग्याच्या शेंगा त्या घेतल्यात मी, टमाटे घेतलेत आणि हे जे आहे हे याला सांबर काकडी असं म्हणतात. त्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि ही जी आपण सांबर पावडर बनवली होती मागल्या भागात ती ही सांबर पावडर, त्यानंतर मीठ, सुक्या मिरच्या, तेल, हळद, हिंग, चिंचेचा कोळ आणि मोहरी, राई. सगळ्यात प्रथम तूर डाळ स्वच्छ धुवून ती कुकरमध्ये शिजवून घ्यायची. मी तूर डाळ कुकरला लावलेली आहे आणि त्यानंतर मग सगळ्या भाज्या एका बाजूला शिजत घालायच्या. घालूया आपण, चला. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. त्याच्यात आता 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये मग कढीपत्ता घालायचा. मोहरी चांगली तडतडली आहे, त्याच्यामध्ये आपण आता कढीपत्ता घालूया. आता ह्याच्यात हिंग घालायचा, एक पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद. आणि आपण जो सांबर पावडर बनवली होती ना ती 1 चमचा घालायची आताच. आणि आता ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या. प्रथम तर ही सांबर काकडी, त्यानंतर शेंगा, शेवग्याच्या शेंगा, त्यानंतर बीन्स, परत फ्रेंच बीन्स आणि टमाटे आहेत ना त्याचे फक्त 2 तुकडे करून ते घालायचे. टमाट्याचे 2 तुकडे करून मी ते घालते. ह्याच्यात आता पाणी घालायचं आणि मीठ घालायचं चवीनुसार. भाज्या चांगल्या आपल्या शिजलेल्या आहेत. आता आपण काय करायचं तर शिजलेल्या भाज्यातनं टमाटे आहेत ना ते फक्त काढून घ्यायचे. हे सगळे टमाटे आपण काढून घेतलेले आहेत, त्याची सालं काढायची आणि मग ते मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. मिक्सरमध्ये लावलेले टमाटे त्याची पेस्ट आपण आता ह्याच्यात घालायची. टमाटे आपण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे काय होतं तर त्याला एक जाडसरपणा येतं सांबारला आणि त्याची टेस्ट खूप छान लागते, अगदी हॉटेलसारखी लागते म्हटलं ना मी तशी. आता आपण ह्याच्यात आपली तूर डाळ शिजली आहे ती बघूया आणि ती घालूया. आपली तूर डाळ ही छान शिजलेली आहे, ही आपण आता ह्याच्यात घालूया आणि सगळं एकत्र करून घेऊया. आता आपण ह्याच्यात चिंचेचा कोळ घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचे.
आता जी आपण sambar पावडर बनवले ना ती घालूया. बघा छान उकळी आली आहे, आपलं sambar तयार झालेलं आहे. आता ह्याला छानशी फोडणी द्यायची आहे. आता फोडणीची तयारी करूया. चला, फोडणीसाठी भांडं ठेवलेले आहे, त्याच्यात आपण तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्याच्यात मग मोहरी, मोहरी तडतडली की कढीपत्ता, त्याच्यात सुकी मिरची आणि आपण जो sambar पावडर बनवले ती परत ह्या फोडणीमध्ये पण घालायची. आणि अशी आता फोडणी आता आपण सांबारमध्ये घालूया आणि पटकन झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा मग तो सुगंध उडून जात नाही. आणि आता वरून कोथिंबीर घालायची, जेवढी हवी तेवढी. अशा प्रकारे आपलं हे sambar तयार झालेलं आहे. आपण वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि अतिशय सुंदर लागणारे हे sambar तुम्ही नक्की करून बघा. तर असं हे sambar आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला नक्की सांगा. पुढच्या वेळी अजून एक नवीन पदार्थ घेऊन तुमच्या भेटीला लवकरच येईन आणि तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा, सुखी राहा. धन्यवाद.